संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट. मनोज जरांगे यांना जेवणातून विषप्रयोग तसेच गाडीने उडून देऊन मारण्याचा कट रचण्यात आला होता. यामध्ये दोन संशयित आरोपींना जालना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेली असून त्यांचे मोबाईल संभाषण, त्यांच्या संपर्कातील अन्य कोण कोण आहे त्यांचा तपास चालू आहे. तसेच व्हॉट्सअप चॅटिंग, कॉलिंग, सायबर गुन्हे शाखेकडून तपासणी चालू असून लवकरच मुख्य आरोपी निष्पन्न होईल असे दिसून येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक सात नोव्हेंबर रोजी मराठा समाज बांधवांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना भेटून त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा कट करणाऱ्यांची एस आय टीची नेमणूक करून चौकशी त्वरित करून कायदेशीर कारवाई करावी. यामध्ये जो कोणी संशयित असेल त्याच्या व त्यांचे नातेवाईक यांचे आर्थिक व्यवहार रेकॉर्ड तपासावे, तसेच या संशयितांची नार्को टेस्ट करावी व त्यांच्या सी डी आर रेकॉर्ड तात्काळ काढून मुख्य सूत्रधार कोण आहे त्यास यामध्ये समाविष्ट करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी. तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना उच्च दर्जाचे पोलीस संरक्षण देण्याची मागणी यावेळी मराठा समाज बांधवांनी केलेली आहे. मराठा समाज बांधवांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी गणेश शिंदे व विश्वंभर तिरुखे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्राशी बोलताना त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आम्ही गेल्या दोन तीन रोजापासून पाटलाच्या विरोधात कट कारस्थान करून पाटलाची हत्यापर्यंत धनंजय मुंडे आज निष्पन्न झाला. पाटलाच्या बाईटमधून ऐकून आम्ही ऐकलं, परंतु असे जर कट कारस्थान करत असेल धनंजय मुंडे तर कुठंतरी मंत्री राहून संविधानाची शपथ घेऊन हा त्याचा मूर्खपणा आहे. कारण त्यांना सर्व समाज सर्व समभाव ठेवायला पाहिजे. गेल्या दोन तीन वर्षापासून मराठा आंदोलन चालले असताना लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे असे पिलावळ पाळून मराठा समाजाविरुद्ध पाटलाविरुद्ध भडकीत आहे. या धनंजय मुंडेला मराठा समाजदोषी समाजाचा विरोध करणारा हा मराठा समाजाचा मोठा शत्रू आहे. ह्या याला संपायला आम्हाला काही वेळ लागणार नाही, परंतु आम्ही संवैधानिक मार्गाने चालणारे मराठे सर्व आमचे मराठा बांधव पाटीलांना बी सुद्धा आज सांगितलं, सगळं मराठा बांधवांनी शांततेत घ्यावं, शांततेत राहावे. त्यामुळं आम्ही आज शांततेत येऊन शांततेत निवेदन देऊन आज प्रशासनाला विनंती केली, या निष्पक्ष.
पण याची तपास करावा, कोणच्या याच्यात दबावाखाली का आमच्या मराठा बांधवाच्या दबावाखाली येऊन असं कुठलाही काही न ठेवता निष्पक्षपणे यात तपास करावा, योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली हा तपास लवकरात लवकर उघडकीस आणून मुख्य आरोपीला अटक करा.
दादा, याच्यात काही आरोपी अटक केलेले आहे का? याची माहिती काय आहे?
यात आरोपी अटक केलेले आहे दोन, ते दोन आरोपीला अटक केल्या त्याच्यामुळं त्या तपासाच्या पुढं सखोल माहिती निघली. त्यात काही आम्हाला तर आमच्या तपासा आम्ही जे आमची टीम सोशल मीडियाच्या माध्यमातून, सोशल वर्करच्या माध्यमातून आम्हाला जे निष्पन्न होत होतं त्या माध्यमातून आम्ही त्या तपास करतच आहे, आम्ही बी तपास करत आहे. पण आम्ही आमच्या शांततेने कोण त्यात इन्व्हॉल्व आहे काय आहे ते आम्ही डायरेक्ट पोलीस प्रशासनाला डायरेक्ट सांगितलं, हा असा माणूस इन्व्हॉल्व आहे, याचा तुम्ही तपास करा. आम्ही कोणत्याही त्याला कोणत्याही बळजबरीनं कुठेही हात लावित नाही, काहीच नाही. हे आम्हाला डाऊट येतो, यालाही तपास करा.
त्यांचं काही नाव वगैरे माहिती आहे जो आरोपी?
आता जे दोन आरोपीचं नाव आहे, एक अमोल खुने म्हणून आहे आणि एक गरुड म्हणून आहे, दोन मीडियाच्या माध्यमातून आम्हाला माहीत झाले.
या दोन दिवसापासून सनी या कटामध्ये कोण सहभागी आहेत कोण नाही, पोलीस प्रशासनाने दोन दिवसापूर्वी दोन आरोपी आणले आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडे ठेवलेलं आहे. त्यांच्याकडनंच माहिती मिळते, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पण मिळते की पाटलांना काहीतरी विष प्रयोग करून सनी मारण्याचा प्रयत्न केला. ज्याही यांच्या पाठीमागं, या आरोपींच्या पाठीमागं जो कोणी आका असेल किंवा कोणी राजकीय नेता असेल, ज्यांनी समजा या मराठा समाजाच्या दैवताला संपवण्याचं काम केलं आहे, असल्या हरामखोर नेत्यांना समाज तर सोडणारच नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये यांच्या पाठीशी जनता ही कधी त्यांना आयुष्यभर त्यांच्या पाठीशी राहणार नाही. कारण मराठा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेल्या साडेतीनशे वर्षाच्या काळानंतर जर बघितलं तर आज कुठंतरी मराठा समाज हा एकत्र आलेला आहे आणि त्याच धर्तीवरती आज मनोजदादा जरांगे पाटलांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजाला काहीतरी मिळावं याच भावनेतून सनी समाजकार्य केलेलं आहे. परंतु या राजकीय लोकांच्या पोळ्या भाजण्याचं काम यांचं बंद पडल्यामुळं पाटलांची जळजळ या लोकांना होत आहे आणि कुठंतरी त्यांना संपवण्याचं कट कारस्थान हे डायरेक्ट काल उघडकीस आलं आहे. परंतु या असले कितीही डाव जरी त्यांच्यावरती टाकले आणि पाटीलही स्वतः समाजासाठी मरायला तयार आहेत, कितीही या लोकांनी काही जरी केलं तर पाठीमागं पाटील हटणार नाही, हे तुम्हाला आम्ही आश्वासन शंभर टक्के देतो. कारण गेली अनेक वर्ष आम्ही त्यांना बघितलं आहे, त्यांच्या मनामध्ये जे जिद्द आहे ती समाजाशी एक निष्ठा आहे आणि ते समाजाचं काम करते वेळेस कुठंही मागं हटणार नाही, कारण हे समाजालाही माहीत आहे आणि आज समाजही त्यांच्या पाठीमागं खूप मोठ्या ताकदीने उभा आहे. अशा कितीही बांडगुळं लोक जरी आले त्यांच्या विरोधामध्ये तर काहीही फरक पडणार नाही. परंतु आमचे याच आज एस पी साहेबांना निवेदन देऊन सनी अशी मागणी करण्यात आली की या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून सनी कोणीही जो आरोपी असेल त्याचा मास्टरमाइंड जो असेल त्याला तात्काळ अटक करण्यात यावी व या याच्यामध्ये या प्रकरणामध्ये एस आय टी चौकशी लावून सनी उच्च दर्जाची समिती बसून याची निपक्षपणे चौकशी करून सनी याचा लवकरात लवकर अहवाल हा जनतेसमोर यायला पाहिजे आणि जो कोणी आरोपी याच्या पाठीमागचा जो मास्टरमाइंड असेल तो जनतेच्या समोर शंभर टक्के यायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. गणेश शिंदे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.